क्या बात है. चला, सेम म्युझिक पीस या ताईंसाठी. अरे बापरे, टाळ्या का वाजवत नाही यार तुम्ही?
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
वा
केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
वा,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
स्टॉप. पासून लावा, आधीचं ते म्युझिक फार मोठं आहे. चला म्युझिक प्लीज. घ्या तुमचा वेळ घ्या तुम्ही. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा ना प्लीज. त्या इतकं सु-, तुम्ही खरंच इतकं छान नाचता ना ताई, फार सुरेख नाचता तुम्ही. जरा प्रॅक्टिस बिक्टिस केली किंवा क्लास लावला ना, क्या बात आहे, खरंच छान आहे. चला म्युझिक प्लीज.
आज आणि या वरात धड धड.
हा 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 हा
हो चैत पुनवेची रात आज आणि या वरात धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, प्रीतीच्या या रंगी राया चिंबोली मी झाले. राया सोडा आता तरी काळ येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
थांबा, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि ज्यांना वाटतं की ह्या पुढे जातील त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मला असं वाटतं या खेळामध्ये त्या पुढे गेल्या. धन्यवाद. पण तुम्ही खूप छान डान्स केलात ताई, thank you so much. तुम्ही आम्हाला जॉईन व्हा. आणि आता आपण.